दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. आदिवासींचे प्रश्न सोडवायचे असतील तर पक्षभेद विसरून रस्त्यावरची लढाईशिवाय पर्याय नाही. जल जंगल जमिनीवर आदिवासींचाच हक्क आहे. सुरगाणा तालुक्यात आदिवासी दिन उत्साहात साजरा. पारंपरिक लोककला संस्कृतीचे दर्शन घडविले. जल जंगल जमिनीवर आदिवासींचाच हक्क आहे, तो आज सरकार हिरावून घेऊ पाहत आहे. तो मिळविण्यासाठी संघर्ष करण्याची गरज आहे, असे आवाहन जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने सुरगाणा शहरातील कार्यक्रमात माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केले. पुढे म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी पूर्वीची लढाई पूर्वी पहिली लढाई आदिवासी क्रांतिकारकांनीच लढली आहे. राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, तंट्या मामा यासारख्या क्रांतिकारकांनी जल जंगल जमिनीचे संरक्षण करण्यासाठी प्राणाचे बलिदान दिले आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत लढा देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आज आदिवासी समाजावर आली आहे. अन्याय अत्याचार सहन न करता संघर्ष करण्याची गरज आहे. त्याचबरोबर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. युवकांनी उच्च शिक्षण घेऊन समाजाला दिशा देण्याचे काम करायचे आहे. आदिवासी तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन उच्च पदावर पोहोचण्याची जिद्द बाळगली तरच खरा विकास आदिवासींचा होणार आहे. तरुणांनी व्यसनापासून दूर राहून स्वतःची प्रगती करावी. तसेच आदिवासी कला, संस्कृती, परंपरा, चांगल्या चालीरीती, पेहराव, बोलीभाषा, वाद्य आदींची जपणूक करायला हवी, असे आवाहन त्यांनी केले. तालुक्यातील उंबरठाण, बाऱ्हे, पळसण, खुंटविहीर, खोबडा, बोरगाव, सुरगाणा शहरात आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये पारंपरिक कला संस्कृतीचे दर्शन घडवत बोहाडा नृत्य, जहाज नृत्य, पावरी ढोल ठाकर नृत्य, सिंह नृत्य, डांगी नृत्य, तूर मांडोळ नृत्य सादर करण्यात आले. आदिवासी पोशाख परिधान करीत महिला, पुरुष, तरुण, युवती यांनी सहभाग घेतला होता. विविध नृत्य कलाकारांनी सहभाग घेत प्रेक्षकांची मने जिंकली. तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्था, विद्यार्थी, शिक्षक सहभागी झाले होते. आदिवासी समाजसेवक चिंतामण गावित, सावडीराम पवार, इंद्रजित गावित, भरत पवार, परशुराम गावित, सुभाष चौधरी, विजय घांगडे, यलके बागुल, रतन चौधरी, परशुराम पडवी आदी सहभागी झाले होते. वांगण येथील बोहाडा कला पथकासमवेत माजी आमदार जीवा पांडू गावित उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करताना जे पी गावित. प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
त्या बायाने भोगिली लाचारी, त्या बायाने भोगिली लाचारी, आता बघ.